नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्ह्यातील रास्त रेशन दुकानावरील ऑनलाईन सर्व्हर डाऊन, ऑफलाईन पद्धतीने धान्य वितरित करा, रत्नागिरी भारतीय जनता पार्टीची मागणी. फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशनतर्फे करण्यात आले वृक्षारोपण. एक ऑगस्टपासून जिल्ह्यात मासेमारीला होणार सुरुवात, मच्छीमारांची सुरुवात जाण्याची लगबग सुरू. आणि पर्यावरणपूरक गोष्टीसाठी फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशन कटिबद्ध, पर्यावरण विभागाचे प्रमुख नरेश खेर यांची ग्वाही. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. गेल्या पंधरा दिवसांपासून रास्त धान्य दुकानातील ऑनलाईन धान्य वितरणाचा सर्व्हर डाऊन असल्यामुळे जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचे हाल होत आहेत.
या सर्व्हरच्या तांत्रिक बिघाडामुळे होणारी लोकांची गैरसोय तात्काळ थांबवावी आणि सामान्य जनतेला रेशन कार्ड धारकांना त्वरित धान्य वितरण कसे होईल यासाठी शासन स्तरावर कार्यवाही करावी अशा मागणीसाठी रत्नागिरी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळाने अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री बर्गे यांची भेट घेतली.
आज जिल्हाधिकारी साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने रेशन दुकानावर ज्या अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि त्या अडचणींमुळे सामान्य जो ज्याला रेशन दर महिन्याला मिळतंय ते रेशन मिळण्याचं थांबलंय. हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, हा पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात आहे. परंतु आज आम्ही ॲडिशनल कलेक्टरना बर्गे साहेबांना अशी विनंती केली की सामान्य नागरिकाला जे रेशन मिळणं आवश्यक आहे ते मिळण्याकरता हा टेक्निकल प्रॉब्लेम दूर करून नियमितपणे त्यांना हे रेशन कसं मिळेल याच्याकरता आपण प्रयत्न करावेत. टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत आपण थंब न करता त्यांना रेशन द्यावं अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्यांनी कलेक्टर साहेबांशी बोलून केंद्राकडे या संदर्भामध्ये पाठपुरावा करू असं आम्हाला सांगितलं आहे. आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीच्या या प्रयत्नांना लगेच यश मिळेल आणि सामान्य जनतेला होणारा हा त्रास निश्चितपणे थांबेल.
याप्रसंगी तालुकाध्यक्ष दादा दळी, विवेक सुर्वे, प्रशांत डिंगणकर, उमेश देसाई, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष doctor Rishikesh Kelkar, O B C cell जिल्हाध्यक्ष भाई जठार, राजापूर मंडळ अध्यक्ष सुरेश गुरव, अमोल सिनकर, ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते महादेव गोठणकर, अभय लाकडे, अमित विलणकर आदी उपस्थित होते. फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड कायमच पर्यावरणपूरक गोष्टींसाठी कटिबद्ध आहे. त्याचाच एक भाग म्हणून फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड व मुकुल माधव फाउंडेशनतर्फे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती फिनोलेक्स पर्यावरण विभागाचे प्रमुख श्री नरेश खेर यांनी दिली.
Uh, every year uh, during uh, monsoon period we uh, have this plantation drives. So till date we have uh, planted more than eighty thousand trees, and this year uh, we are taking special drive with the help of Mukul Madhav Foundation. And today uh, we are uh, happy that almost seventy-seven Children, school uh, going students of class tenth and twelfth, they came here and uh, they participated in this tree plantation drive. And this is a very good age that uh, such kind of activities, though they may not realize what they are doing today, but maybe after certain uh, time when they grow and uh, they will also have their families. So that time they may realize that yes, what they did that time was a very good uh, activity, which not only helps uh, local environment, as a global cause also it is helpful. And this year in our plant also, with the help of uh, Mukul Madhav Foundation, we have uh, started employee engagement drive with uh, tree plantation through each and every employee. So more than six hundred trees will be planted. More than fifty percent is already they have planted. And uh, we hope that we will continue with this such kind of activities and help uh, Mother Nature to uh, gain something which she has lost somewhere.
दरवर्षी फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड व मुकुल माधव फाउंडेशनतर्फे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या वृक्षारोपण मोहिमेत मुकुल माधव विद्यालयाच्या दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. कंपनी, वसाहत, शाळा परिसरात झाडे लावून मुलांना वृक्षारोपणाचे महत्त्व सांगण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
Good morning, I am myself Master Muhammad Darvesh from Standard tenth. Today we have come here for tree plantation for saving our environment from various facts. Trees are very useful for our environment. They provide us with oxygen, fruits and many more things. We should plant one tree from ourselves for make sure that our upcoming generation will be safe and they will get good amount of energy and oxygen. And I spread this news and give this thought to everyone that they should plant at least one tree from themselves so that an upcoming generation will be safe and sure. Trees are very useful for us. They provide us with many more things like, uh, fruits and, uh, vegetables, oxygen and many more things. So we should plant tree and we will and all please share this information to everyone who is there. Thank you so much.
Good morning to one and all. I am Swara Bartakke from class tenth, Mukul Madhav Vidyalaya. Today we are at Finolex Housing Colony for a tree plantation drive. Uh, as global warming is increasing day by day, it is a threat to our environment. We should bring it under control. For this, we can plant at least one tree in a week. I thank Finolex Industries and Mukul Madhav Foundation for providing us with this opportunity. Thank you.
यावेळी आयोजित एच आर विभागाचे प्रमुख सागर चिवटे यांनी उपस्थित मुलांना वृक्षारोपणाचे महत्त्व सांगितले.
लावत जा झाड, पण तुमच्याबरोबर जे मित्र आहेत तुमचे आजूबाजूला परिसर आहे त्यामध्ये सुद्धा झाडं लावा. झाडं लावण्याचा एक फायदा काय होतो की बेसिक गोष्ट आहे की जे आज कार्बन फुटप्रिंटच्या दृष्टीने जर सेव्ह करायचं झालं किंवा पर्यावरणाच्या दृष्टीने जर भारत वाचवायचा झाला तर प्रत्येकाचं त्यात कॉन्ट्रीब्युशन महत्त्वाचं आहे. आज आपले प्रधानमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा सांगितले प्रत्येकाने आपल्या आईच्या स्मरणार्थ एक झाड लावावं किंवा आईला स्मरून किंवा एक झाड लावावं. त्यामागचा उद्देश आहे की भारताचं भविष्य तुमच्या हातात आहे. जर बाबा तुम्ही आत्तापासून जर पर्यावरणाची व्यवस्था म्हणजे सुरक्षा घेतली, काळजी घेतली तर ह्या गोष्टी सांगण्याची वेळ येणार नाही व त्याची फळं जी असतील ती तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला किंवा तुम्हाला मोठेपणी एक स्वाभिमान, आपण लहानपणी काय गोष्ट केली किंवा आपण आत्ता शाळेत असताना काय चांगल्या गोष्टी केल्या त्याचं तुम्हाला एक सुंदर रूपांतर बघता येईल. कोणी म्हणतं की आपण लावलेली झाडाची फळं ही दुसऱ्यासाठी लावले, दुसऱ्यासाठी काहीतरी केलेली असतात. त्यामुळं पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही आज जो काही उपक्रम शाळेवरती केला जातो किंवा आज ऋतू मॅडमच्या अध्यक्षतेखाली किंवा मुकुल माधवच्या तर्फे वेगवेगळे प्रोग्राम केले जातात. जसे आम्ही कंपनीमध्ये सुद्धा हा एम्प्लॉई एंगेजमेंटच्या दृष्टीने प्रत्येक एम्प्लॉईला एक झाड लावायला सांगतो.
यावेळी या वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. आता खवय्यांसाठी मोठी बातमी आहे. पावसाळ्यात दोन महिने बंद असलेली समुद्रातील मासेमारी येत्या एक ऑगस्टपासून अधिकृतपणे सुरू होणार आहे. त्यामुळे मासेमारीसाठी लागणाऱ्या पूर्वतयारीला मच्छीमारांनी सुरुवात केली असल्याचे पाहायला मिळत आहे.
दरवर्षी सुरक्षेच्या दृष्टीने एक जूनपासून एकतीस जुलैपर्यंत मासेमारीवर बंदी असते. एक ऑगस्टपासून समुद्रातील मासेमारी पूर्ववत सुरू होणार आहे. सध्या समुद्रात वादळी परिस्थिती असून पाण्याला वेग आहे, त्यामुळे बंदी उठली तरी प्रत्यक्ष मासेमारी कधीपासून सुरू होईल याचा अजूनही अंदाज नाही. ज्या नौका एक ऑगस्टपासून मासेमारीला जाणार आहेत त्या नौकांवर मासेमारी जाळी भरण्यास सुरुवात झाली आहे. खलाशी वर्ग, नौकांची रंगरंगोटी, इंजिन सर्व्हिसिंग यासारख्या गोष्टी पार पडल्या असून डिझेल, बर्फ आदी आवश्यक साहित्य भरले जात आहे. दरम्यान एक ऑगस्टला मासेमारीवरील शासकीय बंदी उठणार असली तरी सर्व मच्छीमार त्यावेळी मासेमारीला सुरुवात करत नाहीत, तर निम्म्यापेक्षा अधिक नारळी पौर्णिमेला अथवा पंधरा ऑगस्टच्या दरम्यान मासेमारीला निघतील अशी माहिती मच्छीमारांनी दिली आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जिल्ह्यातील रास्त रेशन दुकानावरील ऑनलाईन सर्व्हर डाऊन, ऑफलाईन पद्धतीने धान्य वितरित करा, रत्नागिरी भारतीय जनता पार्टीची मागणी. फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशनतर्फे करण्यात आले वृक्षारोपण. एक ऑगस्टपासून जिल्ह्यात मासेमारीला होणार सुरुवात, मच्छीमारांची सुरुवात जाण्याची लगबग सुरू. आणि पर्यावरणपूरक गोष्टीसाठी फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशन कटिबद्ध, पर्यावरण विभागाचे प्रमुख नरेश खेर यांची ग्वाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.